पूर्वकाली भौमासूर म्हणजेच नरकासूर हा एक बलाढ्य असुर प्राग्ज्योतिषपूर इथे राज्य करत होता. त्याचा जन्म पृथ्वीदेवी आणि वराह अवतार विष्णू यांच्याकडून झाला असे सांगितले जाते. त्यामुळे जन्मतःच तो दिव्य तेजाने युक्त होता. तो अत्यंत सामर्थ्यवान होता. पुढे असुरांचा संग आणि शक्तीचा गर्व यामुळे त्याच्या स्वभावात दुष्टपणा वाढला. नरकासुराने कठोर तप करून ब्रह्मदेवाकडून वर मागितला की त्याला फक्त आईकडून म्हणजेच भूदेवीकडून मृत्यू यावा, इतर कोणीही त्याला मारू शकणार नाही. हळूहळू त्याने देवता, ऋषी, मानव यांना त्रास द्यायला सुरुवात केली. नरकासुराने शक्तीच्या जोरावर स्वर्गावरही आक्रमण केले. इंद्राचे अमृत कलश, ऐरावत हत्ती हिसकावून घेतले. सोळा हजारांहून अधिक कुमारिका कैदेत ठेवून त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न केला. त्याच्या अत्याचारांनी तीनही लोक त्रस्त झाले. तेव्हा देवतांनी भगवान श्रीकृष्णाला मदतीसाठी हाक दिली. कृष्णाने सत्यभामाला सोबत घेतले. सत्यभामा म्हणजेच श्रीकृष्णांची पत्नी आणि भूदेवीचीच अवतार. कृष्णाने गरुडावर आरूढ होऊन नरकासुरावर आक्रमण केले. युद्ध भयंकर झाले. नरकासुराकडे शक्तिशाली अस्त्रे, असंख्य सैनिक आणि मायावी शस्त्रे होती. अखेरीस सत्यभामेच्या हातूनच नरकासुराचा वध झाला. नरकासुराच्या मृत्यूनंतर सर्व सोळा हजार एकशे कुमारिका मुक्त झाल्या.
त्यांना त्यांचा परिवार पुन्हा स्वीकारणार नसल्याने भगवान श्रीकृष्णाने त्या सर्व स्त्रियांसमवेत विवाह केला आणि त्यांना सामाजिक प्रतिष्ठा प्राप्त झाली. नरकासुराने मरताना भगवान श्रीकृष्णाला वर मागितला, आजच्या दिवशी पहाटे उठून मंगल स्नान करणाऱ्याला नरक यातनांपासून मुक्ती मिळावी. नरकासुराचा वध कार्तिक कृष्ण चतुर्दशीला झाला. हा दिवसच नरक चतुर्दशी म्हणून ओळखला जातो. लोक या दिवशी अभ्यंग स्नान करून, दीप प्रज्वलित करून अंधकार आणि दुष्ट शक्तींवर विजय मिळाल्याचा उत्सव करतात.